जीवामृत ही एक काळाची गरज होऊन बसलेली आहे. आतापर्यंत आपण रासायनिक खतांचा अतिवापर केल्यामुळं आपली जमीन नापीक झालेली आहे. दर तिसऱ्या दिवसाला आपल्याला शंभर लिटर याच्यामधून जीवामृत भेटणार का, ज्याला गाळण्याची गरज नाही राहिली, ते डायरेक्ट आपण ड्रीपमधून देऊ शकतो, स्प्रिंकलरमधून देऊ शकतो, पाट पाण्यातून देऊ शकतो. अगदी स्वच्छ स्वरूपामध्ये आहे. याचा वापर फक्त शिपलं म्हणून करायचा आहे, पाण्यात मिक्स करून सोडण्यापुरता याचा वापर करायचा आहे आपल्याला. याच्यानंतर याच्यामध्ये आलं की सुरुवातीला वीस दिवस आपण याला या- या- ठेवतो. वीस दिवसानंतर एकविसाव्या दिवशी आपण याच- ह्या ह्या स्लरीचा वापर चालू करतो. समजा उदाहरणार्थ आपण ह्या स्लरीला ह्या बॅगला पाच बाय दहा फुटाची जर आपण घेतलं तर याच्यामधून आपल्याला एकविसाव्या दिवशी शंभर लिटरचा आउटपुट मिळेल. साईजनुसार बॅरल बदलल. पाच फूट बाय दहा फुटासाठी आपण शंभर लिटरचा बॅरल वापरतो. पाच फूट बाय वीस फुटासाठी दोनशे लिटरचा बॅरल वापरतो. जशी जशी साईज वापरेल तसा तसा बॅरल आपल्याला घेणार घ्यावा लागणार. त्याच्यामध्ये आपण अ, शेण, गूळ, गोमूत्र, ताक, तांदळाचं पीठ, कल्चर ह्या सहा गोष्टी, सहा कंटेंट कंपल्सरी आहे. याच्या व्यतिरिक्त आपण विविध फळं घेऊ शकतो, विविध पाले घेऊ शकतो. फक्त हे टाकताना, फळं आणि पाले टाकताना आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचं किंवा क्रश करून टाकायचं आहे. हे दिलेल्या साईजनुसार, दिलेल्या सा- सांगितलेल्या कंपनी सांगितलेल्यानुसार पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. याच्यात आल्यानंतर मग आपल्या सुरुवातीला वीस दिवस आपल्याला थांबायचं आहे. वीस दिवसानंतर आपल्याला एकविसाव्या दिवशी आपल्याला स्लरी भेटणार.